नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण पाडव्यानिमित्ताने अगदी परफेक्ट पारंपरिक पद्धतीने छान लुसलुशीत अशी पुरणपोळी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली पोळी ही तयार झाली. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पुरण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे बरोबर 1 कपभर मी चणा डाळ घेतली. हिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. लगेच साईडला एका कुकरमध्ये आपल्या डाळीच्या 3 पट पाणी घालून आता हे पाणी आपण गरम करून घेऊया. आपलं पाणी हे गरम झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली डाळ घालून त्यामध्ये लगेच जर तुम्हाला आवडत असेल तर यात आपण अगदी छान कलर येण्यासाठी हळदही घालणार आहोत. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केली तरी काही हरकत नाही. त्यानंतर डाळ ही मऊसूत शिजण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती 4 ते 5 आपण शिट्ट्या याच्या करून घेणार आहोत. आता कुकरच्या शिट्टे होईपर्यंत साईडला लगेच त्यासाठी लागणारं कणिक हे मळून घेऊया. जेवढी डाळ घेतली त्याच्या दुप्पट आपण यामध्ये लगेचच आपलं नेहमीचं साडीने अगदी बारीक गाळून घेतलेलं गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, कणकेला देखील अगदी छान कलर येण्यासाठी हळद, आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. लगेचच आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण याची छान घट्टसर अशी कणिक मळून घेणार आहोत. आपण नेहमी पुरणपोळी बनवताना अगदी मऊसूत अशी कणिक मळून घेत असतो, पण आज आपण हे कणिक पाण्यामध्ये ठेवणार आहोत म्हणून हे कणिक घट्टसर आपल्याला मळून घ्यायचे. जर तुम्ही पाण्यामध्ये ठेवणार नसाल तर कणिक अगदी सैलसर अशी मळून घ्या आणि त्यावरती ओला रुमाल झाकून आपण कणिक छान मुरून घेतली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी अगदी घट्टसर अशी याची कणिक मळून घेतली. कणिक आपली मळून झाल्यानंतर लगेच सगळ्यात शेवटी काय करायचं, अगदी थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पुन्हा आणखी आपण कणिक ही व्यवस्थित चोळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण कणकेचा गोळा तयार करून घेतला आहे. जो काही आपल्याकडे कॉटनचा रुमाल असेल किंवा कुठलाही कापड असेल त्यामध्ये ह्या पद्धतीने त्याला अगदी व्यवस्थित पॅक असं बांधून घ्या आणि आपली आता ही गोटोळी बुडेपर्यंत पाणी घेऊन त्यामध्ये आपण अशा पद्धतीने त्याला भिजत ठेवून घेऊया. तर आपलं कणिक इकडं भिजवत आहे तर लगेच आपली इकडे डाळ देखील शिजून तयार झाली. तर अगदी मऊसूत परफेक्ट अशी आपली डाळ ही शिजली गेली. लगेच एका चाळणीतलं याच्यातलं संपूर्ण पाणी आपण आता निथळून घेऊया. तर या पद्धतीने संपूर्ण पाणी हे मी निथळून घेतले. पाणी निथळल्यानंतर काय करायचं, डाळ ही गरम असतानाच लगेचच आपण कुकरमध्ये काढून घेणार आहोत. अजिबात आपल्याला ही डाळ गार करून घ्यायची नाही. अगदी गरम गरम असताना लगेच ह्या कुकरमध्ये किंवा कढईमध्ये तुम्हाला डाळ शिजून घ्यायची असेल तर कढईमध्ये काढून घ्या. जेवढी डाळ घेतली ती तेवढीच आता आपण यामध्ये साखर किंवा बारीक किसून घेतलेला गूळ आपण आता टाकून घेऊया. गुळाचं साखरेचं प्रमाण आवडीनुसार, जर तुम्हाला अगदी कमी गोड आवडत असेल तर कमी देखील घातलं तरी काही हरकत नाही आणि यापेक्षा जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तर गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. लगेच आपण मंद आचेवरती आता ही डाळ छान गुळाच्या पाण्यामध्ये शिजून घेणार आहोत. गुळाचं पाणी आटेपर्यंत ही डाळ आपण पुन्हा आणखी शिजून घ्यायची. एकसारखं चमच्याने हलवत ही डाळ आपण शिजून घ्यायची, जेणेकरून आपली डाळ ही तळाशी लागणार नाही. तर ह्या पद्धतीने छान मी मॅश करत ही डाळ अगदी छान परफेक्ट गुळाच्या पाण्यामध्ये पुन्हा आणखी शिजून घेतले. आणखी आता आपली जी डाळ होती पुन्हा आणखी अगदी मऊ अशी शिजून ती तयार झाली. काय करायचं, अशा पद्धतीने तयार झाल्यानंतर यामध्ये जर तुम्हाला वेलची पावडर किंवा सुंठ पावडर घालायचं असेल, सॉरी जायफळ पावडर घालायचं असेल ते देखील घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गार झाल्यानंतर, थोडंसं गार झाल्यानंतर पुरणाच्या चाळणीतनं आपण हे पुरण हे अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं पुरण हे तयार झाले. लगेच एकसारखे आता आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर कमीत कमी आपले 5 ते 6 एकसारखे अगदी छान गोळे हे तयार झाले. त्यानंतर इकडं पीठ देखील आपलं अगदी परफेक्ट असं भिजून तयार झालं आहे. यामुळे आपली जी पुरणपोळी असते अगदी लुसलुशीत, अगदी छान मऊसूत अशी ती तयार होते. बराच वेळेपर्यंत म्हणजे 2 ते 3 दिवस अगदी तशीच्या तशी आपली पोळी ही राहते. लाटताना देखील अजिबात ती फाटत नाही, अगदी छान अशी आपली पोळी ही तयार होते. तर त्यानंतर लगेचच आता आपण याचा देखील ह्या पद्धतीने गोळा हा तयार करून घ्यायचा. गोळा तयार करून झाल्यानंतर लगेच काय करायचं, गव्हाचं पीठ न वापरता आपण आता इथे तांदूळाच्या पिठामध्ये पोळी ही लाटून घेणार आहोत. तांदूळच्या पिठामुळे काय होतं, आपली पोळी फाटत नाही आणि अगदी मऊ अशी ती तयार होते. जर आपल्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्या जागेवरती बाजरीच्या पिठाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. लगेचच आता आपण ह्या पारी तयार करून घेतली हाताने. आतमध्ये पारी ही अगदी जाडसर ठेवायची आणि आजूबाजूला तिची काठ अगदी बारीक करायची. यामुळे आपली जी काही पुरणपोळी असते ती अजिबात फाटत नाही. तर आता आपली परफेक्ट असा गोळा तयार करून झाला आहे. लगेचच आपण काय करायचं, हलकेसे हाताने प्रेस करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण ही पोळी लाटण्याने लाटून घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण पोळी लाटून घेतली तर आपली पोळी ही अजिबात फाटत नाही. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली परफेक्ट पुरणपोळी ही अजिबात न फाटता अगदी छान अशी ती तयार झाली. तर पुरणपोळी जाड बारीक आपल्याला हवी तशी आपण हिला लाटून घ्यायची आणि साईडला लगेचच आपण तवा गरम करून घेतला. तव्याला सर्वात आधी आपण तूप हे लावून घेऊया. तुपाच्या जागेवरती आपण तेलाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. दोघीही साईडने अगदी भरपूर असं तूप लावून आता पोळीही आपण भाजून घेणार आहोत. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळी करून बघा, अजिबात फाटत नाही आणि अगदी छान लुसलुशीत अशी आपली एकसारख्या पोळ्या ह्या तयार होतात. बनवताना देखील अजिबात आपल्याला त्रास होत नाही आणि अजिबात कुठल्याही प्रकाराची आपली पोळी ही खराबही होत नाही. तर अगदी छान अशी आपली टम फुगलेली पोळी, अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट अशी आपली पुरणपोळी ही तयार आहे.